नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा लागला की आपल्या सर्वांना थंड थंडगार आईस्क्रीम, वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आणि कुल्फी खावीशी वाटते, प्यावीशी वाटते. बाजारातून ते भेसळयुक्त आणून खाऊन आजारी पडण्यापेक्षा घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि विशेष म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये असे एक प्रीमिक्स करून ठेवायचे आणि त्यापासून कुल्फी, आईस्क्रीम आणि हे सरबत करायचे. आज मी हे प्रीमिक्सही दाखवले आहे, त्यासोबतच हे सरबतही करून दाखवले आहे, म्हणजे मिल्कशेकही केलेले आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. प्रीमिक्स करण्यासाठी मिक्सरचे भांडे घेतले. नेहमीप्रमाणे मी भांडे जास्त भरवणार नाही. माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये मी सांगते की भांडे जास्त कमीत कमी भरवायचे म्हणून. आता एक मोठी वाटी भरून साखर घेतली. आता मला या ठिकाणी जास्त प्रीमिक्स करायचे म्हणून मी मोठी वाटी भरून घेतली. तुम्हाला जास्त प्रमाणात प्रीमिक्स करायचे नसेल तर छोटी वाटी भरून साखर घेऊ शकता. आणि ज्या वाटीने साखर मोजून घेतली त्याच वाटीने बाकीचे सर्व साहित्य मोजून घ्यायचे. वजन काट्याचं वगैरे बिलकुल गरज नाहीये. आणि लागतच असेल वजन तर मी बऱ्याचशा साहित्याचं वजन खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. साखर ही 300 ग्रॅम घेतलेली आहे, त्यातली थोडीशी मिक्सरच्या भांड्यात टाकून दिली आणि 9-10 विलायच्या सोलून घेतल्या, त्याही मिक्सरच्या भांड्यात टाकून दिल्या. आता या ठिकाणी छान कलर येण्यासाठी, सुगंध येण्यासाठी मी माझ्याकडे होते केसर म्हणून 9-10 काड्या घेतल्या. आता बजेटमध्ये बसवायचे असेल तर तुम्हाला हे स्किप करायचं असेल, म्हणजे टाकायच्या जर नसेल केसरच्या काड्या तर नाही टाकल्या तरीसुद्धा चालेल, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकल्या तर चालेल. आता याला झाकण लावून घेते आणि हे बारीक करून घेते. हे बघा, एकदा थोडीशी साखर टाकून विलायची आणि केसर बारीक करून घेतले की छान अशी विलायची बारीक होते. खूप छान आणि मस्त सुगंध येऊ लागला यातून. यामध्येच आता बाकीची जी साखर मी वाटीत ठेवलेली होती ती सर्व साखर टाकून देते. प्रीमिक्सची चव खूप छान आणि मस्त लागावी म्हणून यामध्ये मी अर्ध्या वाटीला कमी आणि पाव वाटीपेक्षा किंचित थोडंसं शिल्लकचं हे मिल्क पावडर घेतलेलं आहे. आता तुम्हाला एवढं टाकायचं नसेल तर 4-5 चमचे, म्हणजे ज्या 10-10 वाल्या पुड्या येतात ना, त्या कमीत कमी 2 पुड्या तरी टाका, पण ह्या नक्की टाका 2 पुड्या, त्यामुळं खूप छान आणि मस्त चवदार असं प्रीमिक्स तयार होतं. यामध्ये आता पाव वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता कॉर्नफ्लॉवर आपल्याला ॲक्च्युली अर्ध वाटी टाकायचं आहे, पण पूर्ण कॉर्नफ्लॉवर जर टाकलं तर प्रीमिक्सचा कलर छान असा येणार नाही, म्हणून पाव वाटी मी कॉर्नफ्लॉवर टाकले आणि पाव वाटी मी कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. आता अर्धी वाटी पूर्ण कस्टर्ड पावडर टाकले तर महाग जाते ते. आता हे स्वस्त पडले पाहिजे म्हणून मी पाव वाटी कॉर्नफ्लॉवर टाकले आणि पाव वाटी कस्टर्ड पावडर घेतली, म्हणजे छान असा पिवळसर कलरही येईल आणि मस्त असं घट्टपणा यायलाही मदत होईल. आता पूर्ण तुम्ही अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर जर टाकले तर ज्यावेळेस आपण यापासून पदार्थ बनवू त्यावेळेस थोडासा पिवळा कलर वापरायचा, यामध्येच पिवळा कलर टाकून नाही ठेवायचा, त्यामुळं प्रीमिक्स जास्त दिवस टिकायला मदत होत नाही. म्हणून मी पाव वाटी कॉर्नफ्लॉवर आणि पाव वाटी कस्टर्ड पावडर घेतले, त्यामुळे छान कलरही येईल आणि थोडीशी पैशाची बचतही होईल.
यामध्ये आता सध्या जेवढ्या वस्तू टाकायच्या तेवढ्या टाकून घेतल्या. आता याला झाकण लावून घेते आणि छान असं मिक्स करून फिरवून घेते. हे बघा, छान मस्त मिक्स झालेलं आहे आणि साखरसुद्धा बारीक झालेली आहे आणि हलकासा पिवळसर कलरसुद्धा आलेला आहे. प्रीमिक्सची चव वाढावी आणि पौष्टिकपणा यावा म्हणून मी 20 ते 22 बदाम, 20 ते 22 काजू, 7-8 पिस्ता आणि ही जी भोपळ्याची बी असते ती बी घेतलेली आहे जवळपास 2-1 चमचे. ही जी बी आहे ही स्वस्त भेटते आणि पौष्टिकही असते म्हणून मी थोडीशी जास्त घेतली. पिस्ता महाग असतो म्हणून पिस्ता थोडासा कमी घेतला. आता हे सर्व पदार्थ कुटून घेते मी जाडसर जाडसर कुटून घेतले. बघा, बदाम कुटले सर्वात पहिले. कढई किंचित गरम झाली, त्यामध्ये मी बदामचे तुकडे टाकून दिले आणि ते भाजून घ्यायचे. एकदम कमी गॅसवर फक्त अर्धा ते 1 मिनिट भाजायचे, जास्त वेळ भाजायचे नाही. हे बघा, जवळपास 40 एक सेकंद झाले, बदाम भाजून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये काजूचे तुकडे टाकून दिले. आता फक्त 30 एक सेकंद भाजायचे, काजू टाकल्यानंतर जास्त वेळ नाही भाजायचे. 1 ते 1.5 मिनिटामध्ये बदाम काजू दोन्ही भाजल्या गेले. आता यामध्ये कुटून घेतलेलं पिस्ता आणि भोपळ्याची बी टाकून द्यायची. आणि सर्व पदार्थ मी जाडसरच कुटून घेतलेले. भोपळ्याची बी आणि पिस्ता टाकला की गॅस बंद करून घेते आणि गरम कढईत फक्त एखाद मिनिटभर हे सर्व साहित्य असे हलवून घेते. गॅस बंद करून दिल्यानंतर जवळपास एखाद मिनिटभर भाजून घेतलं. सर्व साहित्य छान खमंग खरपूस भाजल्या गेलं. यामुळे याची चव 100% नक्की वाढते आणि सोबतच प्रीमिक्समध्ये जास्त दिवस टिकायलाही मदत होते. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि प्लेटमध्ये आणखीन थोडंसं थंड होऊ देते. हे बघा, छान असं थंड झालं. यातलं मी आता जवळपास 3-1 चमचे काढून घेते. हे जे आपण कुटून घेतलेले बदाम, काजू, पिस्ता आणि भोपळ्याची बी, त्यानंतर सजावटीसाठी उपयोगात येते ते नंतर. आणि हे राहिलेलं जे आहे ते सर्व मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते आणि छान असं बारीक करून घेते हे सर्व साहित्य सोबतच. यामुळं जे दूध बनवतो किंवा कुल्फी आईस्क्रीम बनवतो त्याची चव 100% वाढते, पौष्टिकपणा येतो आणि खूप मस्त छान चव लागते. हे बघा, सर्व साहित्य छान बारीक झालं आणि फिरवत असताना असं हे वरती येऊन जातं तर चमच्याने त्याला खाली टाकायचं आणि पुन्हा फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने 2-3 वेळा केलं मी. मस्त बदाम, काजू जे आपण ड्रायफ्रूट टाकले होते ते बारीक झाले. पहिलं साहित्य तर सर्व बारीकच होतं. आता तुम्हाला आणखीन असे कमी खर्चात करायचं असेल तर मी या ठिकाणी 20 ते 22 बदाम, 20 ते 22 काजू घेतले तर तुम्ही 10-10, 12-12 घेऊ शकता. एकदम छान आणि मस्त तयार होते त्याने सुद्धा, कमीत कमी खर्चातही होते. आता हे मस्त असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. थोडंसं थंड होऊ देते. हे बघा, थोडंसं थंड झालं, त्यानंतर बरणीत भरून ठेवायचं. एखाद्या बरणीत भरून ठेवलं, यामध्ये ओला चमचा वगैरे घालायचा नाही, 2-1 महिने आरामशीर टिकतं. मी थोडंसं प्लेटमध्ये काढलं आणि थोडंसं बरणीत भरून घेतलं. अशा या प्रीमिक्सपासून मस्त कस्टर्ड मिल्कशेकही केल्या जाते, कुल्फी आईस्क्रीमही केल्या जाते. जे आपण काढून ठेवलेले होते ड्रायफ्रूट्स ते सजावटीसाठी यावर टाकून देते. छान दिसतात आणि चवही खूप छान आणि मस्त लागते.
आता यापासून मी मिल्कशेक बनवून दाखवणार आहे. 2 ग्लास दूध घेतले, दूध कोणतेही घ्या, साय काढलेले घ्या किंवा साय न काढलेले घ्या. त्यामध्ये एका ग्लाससाठी 2 चमचे आणि हा चमचा जो घेतलेला आहे मोठा चमचा घेतलेला आहे थोडासा, तर जो 2 चमचे प्रीमिक्स टाकायचे एका ग्लाससाठी. मी 2 ग्लास दूध घेतलं तर 4 चमचे प्रीमिक्स टाकून देते. आता कुल्फी करत असाल किंवा आईस्क्रीम करत असाल तर एका ग्लाससाठी जवळपास 3 ते 4 चमचे प्रीमिक्स घ्यायचं. आता यात मिक्स करून घेतलं. आता साखर थोडीशी कमी वाटते यामध्ये, म्हणून मी साखर जी आहे यामध्ये दुधामध्ये टाकून घेणार आहे. आता तुम्ही जसे गोड खाता त्यानुसार साखर यात टाकू शकता. मी छोट्या चमच्याने जवळपास 2 चमचे साखर टाकणार आहे, कारण आपण यामध्ये 300 ग्राम साखर वापरलेली आहे आणि सर्व प्रीमिक्स जे आहे ते 550 ग्रॅम झालेलं आहे. हे मिक्स करून घेतलं, गॅसवर ठेवून द्यायचं, गॅस चालू करायचा आणि याला अधूनमधून असं हलवत राहायचं आणि उकळी येऊ द्यायची. फार पटकन तयार होते नंतर प्रीमिक्स केले की त्यापासून या वस्तू. हे बघा 2-1 मिनिटामध्ये याला उकळी आली. आता मी गॅस बंद करून टाकते आणि याला थंड होऊ देते आणि अधूनमधून हलवते, रूम टेम्परेचरवरती येऊ देते आणि त्यानंतर फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देते. म्हणजे थंड थंड छान असं आपल्याला पिण्यासाठी मिल्कशेक तयार होईल. आणि आता जरी थोडंसं किंचित पतलं वाटत असेल तर थंड झाल्यानंतर थोडंसं घट्टपणा येतो याला, त्यामुळं आता फार असं पतलं नाही समजायचं. आता तुम्हाला अति घट्ट लागत असेल तर एका चमचा प्रीमिक्स यामध्ये शिल्लकचे टाकू शकता. रूम टेम्परेचरवर आल्यावर नंतर मी फ्रीजमध्ये ठेवून दिले होते जवळपास 20-1 मिनिटासाठी. थोडंसं घट्ट झालं आणि छान असं थंडही झालेलं आहे. आता तुम्हाला यापेक्षा घट्ट लागत असेल तर एका चमचा शिल्लकचं प्रीमिक्स टाकू शकता. खूप छान आणि मस्त चव लागते. यामध्ये आपण बदाम, काजू, मिल्क पावडर सर्व टाकलेलं आहे, त्यामुळे छान चव येते. आता मी एक ग्लासमध्ये काढून घेते. मस्त असं कस्टर्ड बादाम मिल्कशेक तयार आहे. आता तुम्हाला बिना बर्फाचे प्यायचं असेल तर तसेही पिऊ शकता किंवा बर्फ टाकून प्यायचं असेल तर थोडासा बर्फही टाकून घेऊ शकता. आणि घरच्या घरी बर्फ तयार केलेला असतो, त्यामुळे चांगल्या पाण्याचाच केलेला असतो तो बर्फ, त्यामुळे असे पदार्थ खाऊन पिऊन आजारी पडू शकत नाही हे मात्र नक्की. खूप छान आणि मस्त लागते मिल्कशेक. सोबतच यापासून तुम्ही आईस्क्रीम आणि कुल्फीही करू शकता. फक्त जास्त प्रीमिक्स घ्यायचं यामध्ये आणि करू शकता. त्यापासून तुम्हाला जो पदार्थ आवडेल तो करा. प्रीमिक्स एक आणि पदार्थ अनेक म्हणू शकू. चवीला छानच लागतो. एकदा करून ठेवले प्रीमिक्स 2-1 महिने आरामशीर टिकते. तुम्हाला ही रेसिपी, मी सांगितलेली माहिती कशी वाटली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.